नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 24 मार्च 2025. मित्रांनो, आज दुपारनंतर व रात्री राज्यातील काही जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या अवकाळी स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. मित्रांनो, तेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, कोणते जिल्हे आहेत, कोणत्या तालुक्यांमध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर मित्रांनो, आज आहे 24 मार्च 2025. आज दुपारनंतर या ठिकाणी मराठवाड्यामध्ये तसेच या ठिकाणी विदर्भामध्ये आपल्याला प्रामुख्याने पावसाची शक्यता पाहायला मिळते. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या भागामध्ये आपल्याला अवकाळीचा पाऊस या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतो. या ठिकाणी गारांचा देखील पाऊस काही भागामध्ये पाहायला मिळणार आहे. भंडारा, गोंदिया जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो, या ठिकाणी यवतमाळ, वाशिम, अमरावती या भागामध्ये देखील हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळते. मराठवाड्यामध्ये मित्रांनो बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या जिल्ह्यांमध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस तुरळक भागामध्ये पाहायला मिळू शकतो. परंतु या ठिकाणी सुद्धा आपल्याला हवामान हे कोरडंच पाहायला मिळते काही भागामध्ये. पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी या भागामध्ये देखील आपल्याला हवामान हे कोरडं पाहायला मिळत आहे. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राचा एकंदरीत विचार केला तर या ठिकाणी विदर्भामध्ये व मराठवाड्यातील काही भागामध्येच आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळते. प्रामुख्याने या ठिकाणी विदर्भामध्ये नागपूर, अमरावती, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आपल्याला जास्त प्रमाणात अवकाळी पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर उर्वरित राज्यामध्ये मित्रांनो या ठिकाणी हवामान हे कोरडं आपल्याला पाहायला मिळणार आहे. हवामानामध्ये अचानक बदल होत असताना मित्रांनो आपण आपल्या डिजिटल शेतकरी यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.